चला, शुभ सकाळ झाली आमची, कामाला सुरुवात. आता जेवारीला पाणी द्यायला चालू आहे, त्यामुळे पाईप जोडायला चालू आहे. पलीकडल्या वाटणीतून इकडून आणायची, इकडच्या वाटणीतली पलीकडून न्यायची. चालूच आहे ते. शहरमध्ये कसं रूम बदलायची असली की सामान इकडच्या रूमवर तिकडे न्यायचं, तिकडून इकडे न्यायचं, तसं आमचं काम. तिकडच्या वाटणीतली पाईप काढायची, त्या वाटणीत जोडायची, त्या वाटणीतली काढायची, तिकडच्या वाटणीत जोडायची. तसं आमची सिस्टीम आहे पाणी जोडायचं. बघा हे आपलं हे पाण्याला काय म्हणतात त्या पाईपाला? मला येत नाही म्हणा. दुसरं काय सुरुवात केली. नवजल जोडायचं आलंय, नवजल. काय करावं आता? या तुम्हाला सांगते नवजल कसं जोडायचं ते. होय हो. इकडे आणा की नवजल जोडायचं. किती दिवस झालं नीट व्हायना गेलं, ह्या गारव्यानं दुखणं आलं ना, गारवा एवढा कमी व्हायना गेला. तर ह्याला नवजल म्हणते. हे पाईप जोडलं ना त्यांना पाणी कमी लागतं ज्वारीला देण्यासाठी किंवा गव्हाला देण्यासाठी, कारण ही चौकून भिजून निघते. असं पाटानं पाणी म्हणलं की एका एका वाटणीला महिना महिना लागून भिजायला. हे असं पाण्याची ही सिस्टीम केली ना पाणी कमी लागत. तर बघा आता हे नवजल कसे जोडायचे. सर्दी झाली, घसा बसलाय, नाही तर म्हणताना आवाज कसा काय लय गारवा सुटायलाय, त्याच्यामुळं थंडीनं घसा बोलायला सुद्धा धाक भरायली भाजी. तर बघा हे नवजल जोडण्याची सिस्टीम आपली. पाईप बी ढकला नाही गेलाय की हे बसलं. दगडानं हाणीत असते मग. दगडाला तर काय कमीच नाही रानात आमच्या, सगळे दगडच आहेत रानात. वाकडं झालं झाला एक नवजल जोडायचा. तिकडं चालू आहे पाणी, पलीकडल्या वाटणे थोडं राहिले भिजायचं. म्हणलं पाईप जोडूस तर भिजायचं होईल. कशी वाटली आमची ज्वारी? तिकडं बास टाकली, डुकरं सुद्धा लागले तर ज्वारीला. संध्याकाळी झोपायला येतात आमचे पप्पा. ज्वारी राखण्यासाठी चौकून साड्या लावल्यात, तरी पण कुणी कुणतरी डुकर यायला लागली ना. आता डुकर कमी असताना हरणं यायला लागली ती. सकाळी हरणं आली होती. हा, आणि त्याला दिसली दोन हरणं. सकाळ सकाळ हरणं बघितली तिने.
तिथं कमी पडले पाणी का? तिकडं आणायला जायचं का नाही? किती राहिले पाईप आणि तिकडून जोडायचे का? लय मोठी इथं मग. तर बघा आता किती आणि दोन चार पाईप, चार पाच पाईप कमी पडले तर आपण लांबून घरापासून पाईप जोडीत आणलेले तिथवर. तिथली दोन चार जोडायची झाली की पुन्हा तिकडून वाटावून जोडीत आणायची. आणि नाही नाही म्हणलं तर पाच सहा पाईप लागतात. पाणी लय कमी लागतं भिजवून येते. माझा आवाज कमी येत नसन कारण वारं सुटलेलं आहे आणि माझा घसा पण बसलाय. माईक पण घ्यायचा मला, सर्वजण तुम्ही म्हणायला माईक घ्यायचा आहे म्हणून, पण थोडं जरा घेईन थोड्या दिवसानं. आपलं चॅनल पूर्ण मॉनिटाईज होऊ द्या चॅनल, आपण माईक पण घेऊया आणि मोबाईल पण चांगला घेऊया तुमच्या आशीर्वादानं. चलू द्या आपलं चांगला. चला तर बाय मंडळी, आता पुढचं पाईप जोडायचं आहे आणि मग पुढचं आणि तिकडून पाईप आणून पाणी केलं मग दाखवते तुम्हाला पाणी कसं चलत आहे ते. बाय. पाईप पिप जोडून झाले, आता पाणी चालू झाले. हे बघा इकडं पाणी कसं साईडला भिजून भिजून एका कडाला असल्यामुळे सगळं साईडला पाणी येऊन थांबलंय, कारण सारखं लक्ष ठेवावं लागतं आणि ह्याच्यामुळं जास्त पाणी लागत नाही आहे. असे न हे लावलं नवजलके लावले की, कारण पूर्ण भिजून निघते आणि अख्खी ज्वारी पण ओली होऊन निघते. तर बघा एवढी ज्वारी आम्हाला कष्ट करावं लागते त्याला 20 रुपये किलो विकण्यासाठी, म्हणून ज्वारीला एवढं कष्ट लावायला चालू आहे. कारण आम्ही तर नाही ऐकली तर तुम्ही काय खाणार, म्हणून धरपडा चालू आहे. लवकर उच उच यावी आणि पटपटा कणसं यावी आणि भरडून ज्वारी पोत्यात भरून तुमच्या पोस्तर पोहोच करावी, म्हणून धरपडा आमचा चालू आहे 20 रुपये किलो ज्वारी विकण्यासाठी. खरं आहे का ना मंडळी सगळेजण? तर मला नक्की सांगा. बघा ही आता एवढी ज्वारी ना त्याला कणसं यायच्यात आणि एक मोठी व्हायची आणि नाही असं बघा आता पाणी चालू आहे हे. आणि डुकरं तर एवढी लागलेत ना, डुकरं तर एवढी परेशान करायलेत. बघा पाणी कसं चालू आहे इथं, असं पाणी येऊन थांबलंय पूर्ण. इकडच्या वाटणीतून तिकडच्या वाटणीत, तिकडच्या वाटणीतून पलीकडच्या वाटणीत, सारखं बदलीतच राहावं लागते. तर बघा एवढ्याले ताटं झालेत. आपलं रान हलकं का असाना तरी पण रान असू द्यावं हलकं, पण त्याला कष्ट आणि आपली मेहनत लावली ना तर रानाची, हलक्या रानाची ना चांगल्या रानाची गरज लागत नाही. आपलं फक्त कष्ट आणि त्याला झटणं एवढंच महत्त्वाचं आहे. आम्ही ह्याला पूर्णपणे कष्ट लावितो आणि पाणी सगळी सोय करतो, म्हणून आमची ज्वारी एवढी चांगली आली. तर बघा आमच्या पाठीमागे एक जणा शेजारची ज्वारी, तर ती कुठं एवढं चांगलं असून, आणि आमची ज्वारी बघा नुसत्या दगडातल्या रानाची ज्वारी, तर आमचं कष्टही नुसतं त्याला, म्हणून आली चांगली. तर तुमचं काय म्हणणं ही पण मला नक्की सांगा. चला तर बाय मंडळी.